मराठा आरक्षणाचा जीआर कायद्याला धरून नाही. मराठा आरक्षण जीआर वरून प्रकाश आंबेडकरांनी हल्लाबोल केलाय. ओबीसी आणि मराठा समाजासाठी आरक्षणाचं ताट वेगळं करावं असं आंबेडकरांनी म्हटलंय. ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडण लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही आंबेडकरांनी म्हटलंय.
ज्यावेळेस सरकारचा निर्णय झाला त्यावेळेस मी म्हणालो होतो की कायद्याला धरून, संविधानाला धरून शासनाने निर्णय काही घेतलेला नाही. अगोदरही आम्ही असं भूमिका अशी घेतली होती की ओबीसींचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचंही आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे. या दोघांना एकत्र करता येणार नाही. मुंबई बेंचचं औरंगाबाद खंडपीठ जे आहे त्याचे असणारे जस्टिस लॉर्डशिप मार्ला पार्ले आणि लॉर्डशिप बग्गा या दोघांचं असणारं जजमेंट आहे, डिव्हिजन बेंचचं जजमेंट आहे. त्या डिव्हिजन बेंचच्या जजमेंटमध्ये हाच इश्यू होता की सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येतं का?